आम्ही रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्याचे कोषाध्यक्ष अतुल भांगे यांच्या आजीचा स्मृतिदिन या अनुषंगाने त्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात रक्तदान शिबिर, आधार कार्ड, पॅन कार्ड दुरुस्ती शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर व आभा कार्ड शिबिराचे आयोजन केले होते. रक्तदान शिबिरात छप्पन रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यापैकी पंचावन्न पुरुष आणि एक महिला होती. आधार कार्ड शिबिराचा एक्केचाळीस लोकांनी लाभ घेतला. ई श्रम कार्डचा लाभ आठ लोकांनी घेतला. पॅन कार्ड शिबिराचा लाभ चार लोकांनी आणि आरोग्य तपासणीचा लाभ अठ्ठेचाळीस लोकांनी तर आभा कार्डचा लाभ तीस एवढ्या नागरिकांनी घेतला. सदरचा कार्यक्रम हा खडकी येथील भांगे मार्केट येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला साहेबरावजी भांगे, गजानन भांगे, विठ्ठलराव भांगे, रामराव भांगे, प्राध्यापक डॉक्टर संकेत काळे, प्राध्यापक डॉक्टर रोहित काळे, पंकज गावंडे, गणेश अंधारे, वैकुंठ ढोरे, नगरसेविका शारदाताई ढोरे, मालुताई भांगे यांच्यासह साई जीवन रक्तपेढी यांची सर्व टीम यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आम्ही रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्य, मित्रपरिवार, मोठे बंधू, गावकरी मंडळी, महिला भजनी मंडळी यांनी कार्य केले व कार्यक्रमास यशस्वीरित्या पार पाडला. गजानन देशमुख, Vidarbha News, Daryapur.
आम्ही रुग्णसेवक ग्रुप महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय कौशल्याबाई पांडुरंग भांगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वेगवेगळे शिबिर आयोजन केलेले आहे. त्यामध्ये केलेलं आहे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, पॅन कार्ड, आधार कार्ड, ई श्रम कार्ड, आभा कार्ड. वेगवेगळ्या शिबिरामध्ये वेगवेगळ्यांचा सहभाग आहे. रक्तदान शिबिरामध्ये साई जीवन रक्तपेढी, नंतर आरोग्य शिबिरामध्ये सन्मित्र मानस हॉस्पिटल, आधार कार्डमध्ये अमोलभाऊ क्षीरसागर आणि ई श्रम कार्डमध्ये अमोल नजरधने यांचा सर्वांचा सहभाग आहे. त्यांनी मला स मूल्य असे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या परिवाराकडून आभार मानतो.